अस- असं आहे की आता मी जी घोषणा करेन त्यामुळे तुम्ही डबल टाळ्या वाजवाल. जूनपासून महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला medical, engineering, law, M B A सहित कुठल्याही कोर्सला एक रुपयाही फी भरावी लागणार नाही.
नमस्कार मंडळी, CLOUD MARATHIमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र सरकारने घोषणा केल्याप्रमाणे मुलींना उच्च शिक्षण किंवा तंत्र शिक्षण हे मोफत मिळणार आहे. त्याविषयीचा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे आणि आज तो जी आर मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. चला मंडळी, तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला, जी खूप महत्त्वाची व्हिडिओ आहे आपल्या मुलींसाठी, मुलींच्या उच्च शिक्षणासाठी. तर काय आहे जी आर आणि काय आहेत त्यामध्ये अटी शर्ती, ते आपण व्यवस्थित बघूयात. व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एस आपण त्यांना जे म्हणतो, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग एस ई बी सी तसेच इतर मागासवर्ग म्हणजे ओ बी सी या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबत हा शासन निर्णय आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासन उच्च तंत्र शिक्षण विभागाचा ॲड्रेस इथे दिलेला आहे आणि हा जो जी आर आहे तो आठ जुलै दोन हजार चोवीसला निर्गमित करण्यात आलेला आहे. आता आपण संदर्भ बघूयात. तर संदर्भामध्ये पहिला आहे उच्च व तंत्र शिक्षण विभाग शासन निर्णय क्रमांक टी ई एम. त्यानंतर दुसरा आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय ई बी सी. तर मैत्रिणींनो, त्यानंतर आपण प्रस्तावना बघूयात. उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग व कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग या विभागांच्या अधिपत्याखालील शैक्षणिक संस्थांद्वारे राबविल्या जाणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या इतर मागास प्रवर्ग म्हणजे ओ बी सी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजे एस ई बी सी या प्रवर्गातील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभ देण्यात येतो. व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचे प्रमाण हे छत्तीस टक्के इतके मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार म्हणजे एन ई पी नुसार व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढविण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्या, तसेच महिला सक्षमीकरणाअंतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमांचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीतील विचाराविनिमयाअंती पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. तो शासन निर्णय आहे, आता तो वाचून बघूया आपण. राज्यातील शासकीय महाविद्यालये, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालये, अंशतः अनुदानित टप्पा अनुदान व कायम विना अनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतन, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे म्हणजे खाजगी अभिमत विद्यापीठे, स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून व सार्वजनिक विद्यापीठांतर्गत येणाऱ्या उपक्रमांमधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबविण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे, म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, centralise admission process C A P व्यवस्थापन कोट्यातील व संस्था स्तरावरील प्रवेश वगळून प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलींच्या कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न हे आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील इतर मागास प्रवर्गातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या, बघा मैत्रिणींनो, म्हणजे आता तुम्हाला नवीन प्रवेश घ्यायचा असेल तरीही तुम्हाला हा शासन निर्णय लागू होणार आहे, पण तुमचं आधीच या आधीच ॲडमिशन झालेलं आहे, एखाद एखादं वर्ष तुमचं झालेलं आहे, अशा विद्यार्थी मैत्रिणींना सुद्धा हा शासन निर्णय लागू होणार आहे. पण तुम्हाला तुमच्या अर्जाचं नूतनीकरण करावं लागणार आहे, ही एवढी एक अट आहे. मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग या विभागांकडून सध्या देण्यात येणाऱ्या शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभाऐवजी शंभर टक्के लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून शासन मान्यता देण्यात येत आहे. तसेच यासाठी येणाऱ्या रुपये नऊशे सहा पॉईंट झिरो पाच कोटी एवढ्या अतिरिक्त आर्थिक भारास मान्यता देण्यात येत आहे, असा हा शासन निर्णय आहे. वरीलप्रमाणे शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये शंभर टक्के सवलत देण्याच्या योजनेचा लाभ कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या आणि अर्जाचे नूतनीकरण केलेल्या महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय दिनांक सहा चार दोन हजार चोवीस मध्ये नमूद केलेल्या संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा अनुदेय करण्यात येत आहे. सर्व संबंधित प्रशासकीय विभागांकडून आर्थिक तरतुदी सुधारित करून सदर योजनेचा निधी हा संबंधित प्रशासकीय विभागाच्या लेखा शीर्षांतर्गत अर्थसंकल्पित करण्यात यावा. तसेच शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क लाभाच्या अंमलबजावणीकरता सर्व संबंधित प्रशासकीय विभागांनी आवश्यकतेनुसार स्वतंत्र आदेश निर्गमित करावे, असा हा पूर्ण जी आर आहे. मरा मराठा आरक्षण व सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार ई डब्ल्यू एस प्रवर्गास इतर मागास प्रवर्गाप्रमाणे उत्पन्न मर्यादेचे निकष एकसमान करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने प्रस्तावित केलेल्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या दिनांक सात दहा दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयामध्ये सुद्धा बदल केलेले आहेत. मैत्रिणींनो, तेही एकदा तुम्ही बघून घ्या, यामध्ये बदल केलेले बदल आहेत. ई डब्ल्यू एस आरक्षणातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभ अनुज्ञेय करताना ई डब्ल्यू एस प्रमाणपत्राऐवजी आई व वडील म्हणजे दोन्ही पालकांचे एकत्रित उत्पन्नावर आधारित सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र अनुज्ञेय करण्यात येत आहे. तथापि जे विद्यार्थी नोकरीत असतील त्यांच्या आई वडील यांच्या उत्पन्नासोबत विद्यार्थ्यांचे उत्पन्न उत्पन्न प्रमाणपत्रासाठी विचारात घेण्यात यावे. त्याचबरोबर ई डब्ल्यू एस आरक्षणातून शैक्षणिक प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेचा लाभ प्रथम वर्षाकरता मिळाल्यानंतर ही सवलत त्यांचा अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत अनुज्ञेय राहील. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासून दरवर्षी उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता राहणार नाही. हा असा जी आर आहे. मैत्रिणींनो, हा पूर्ण जी आर मी तुम्हाला वाचून दाखवलेला आहे. या जी आर मधले महत्त्वाचे पॉइंट्स जे आहेत ते मी तुम्हाला वाचून दाखवलेले आहेत, ते तुम्हाला सांगितलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट म्हणजे या योजनेअंतर्गत ज्या मुली उच्च शिक्षण किंवा तंत्र शिक्षण घेत आहेत यामध्ये यामध्ये कुठले कुठले विषय आहेत तर वैद्यकीय शिक्षण आहे, औषधी द्रव्य विभाग आहे, कृषी व प-, पशुसंवर्धन विभाग आहे, दुग्ध व्यवसाय विकास आहे, मत्स्य व्यवसाय विभाग आहे. या विभागाच्या अंतर्गत ज्या मुली शिक्षण घेत आहेत अशा मुलींना ज्या मुलींच्या कुटुंबाचं उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी आहे अशा सर्व माझ्या विद्यार्थी मैत्रिणींना शंभर टक्के फीमध्ये सवलत मिळणार आहे. तुर्तास या सर्व जी आरचा जो सारांश आहे तो एवढाच आहे. तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न हे आठ लाखाच्या आत असावं. तुम्ही या आधीही उच्च शिक्षण घेत असाल तरीही तुम्हाला तुमचा अर्ज अपडेट करायचा आहे आणि या योजनेचा अर्ज तुम्हाला भरायचा आहे. आणि नवीन ज्या माझ्या मैत्रिणी आता प्रवेश घेणार आहेत त्यांच्यासाठी तर ही योजना आहेच. विद्यार्थी मैत्रिणींनो, कसा वाटला हा जी आर, कशी वाटली ही योजना, कशी वाटली व्हिडिओ मला नक्की कमेंट करून कळवा. काही अडलं असेल, काही माझं राहिलं असेल तेही मला सांगा. आणि उच्च शिक्षण घेण्यासाठी आता तयार राहा. तुम्हाला पैशांसाठी कुठलीही अडवणूक होणार नाही, पैशामुळे तुमचं शिक्षण राहणार नाही. आता तुमच्या पंखांना उंच भरारी मिळू दे. तुम्ही उंच उंच उडा, खूप मोठ्या व्हा. आपल्या आईवडिलांचं, आपल्या देशाचं नाव खूप मोठं करा. मैत्रिणींनो, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. अशाच वेगवेगळ्या नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. CLOUD MARATHI. धन्यवाद.